श्रीमती अंजनाबाई एकनाथराव काकडे-देशमुख यांचे सोमवार दि तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष पौर्णिमा रोजी रात्री अकरा पंचेचाळीस मी दुःखद निधन झाले. जिल्हा परिषदेचे माजी शिक्षक स्वर्गीय पा. काकडे गुरुजी यांच्या त्या पत्नी होत.
श्रीमती अंजनीबाई एकनाथराव काकडे देशमुख यांचे सोमवार दिनांक तेरा दोन हजार पौष पौर्णिमा रोजी पावणे बारा वाजता दुःखद निधन झाले.
एकत्र कुटुंबात राहून त्यांनी कुटुंबातील सर्वच मुलांना उत्तम शिक्षण दिले व संस्कार घडवले. संपूर्ण गाणे त्यांना आदर्श माता म्हणूनच संबंधित येत असे.
जिल्हा परिषद माजी शिक्षक स्वर्गीय एकनाथ पांडुरंग काकडे गुरुजी यांच्या पत्नी होते.
त्यांच्या निधनाने संपूर्ण गावावर दुःखाचे छाया पसरली आहे. दशक्रिया विधी बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पांगारे, तालुका पुरंदर येथे होईल.
एकत्र कुटुंब राहून त्यांनी कुटुंबातील सर्व मुलांना उत्तम शिक्षण दिले व संस्कार घडलेले संपूर्ण गाणी आदर्श माता म्हणून संबोधित येत असे.
शोकाकुल श्री संतोषाबाई.
त्यांच्या निधनाने संपूर्ण गावावर दुःखाची छाया पसरली आहे. अशा अंजी अंजनीबाई एकनाथराव काकडे यांच्या पहिल्या पुरंदर तालुक्यातल्या पहिल्या वकील यांच्या कन्या होत्या. त्याच्यानंतर त्यांचे शरदचंद्र एकनाथराव काकडे उत्कृष्ट इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून अतिशय सुखसागर नगरला चांगल्या संस्थेचे काम करत आहेत. माननीय श्री ग्राहक ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष संतोषाबा काकडे हे पण पुरंदर तालुक्यात अतिशय सुंदररित्या काही अडचणी असतील तर लोकांच्या अतिशय प पद्धतीने चांगल्या पद्धतीने सोडवले जातात. त्यांचेच बारके भाऊ संदीप भाऊ पण अतिशय चांगल्या पद्धतीने गावाच्या विकासासाठी असेल चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. अशाच ह्या मातोश्री काल दुःखद निधन झाले. गावावर संपूर्ण शोकाकुळ पसरली. अशाच आदर्श माताला संपूर्ण पांगारे कुटुंब यांच्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे.